बरोबर बरोबर. हा, आता महाविकास आघाडीच्या वतीने शेतकरी आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं जात आहे. कसं नियोजन असणार आहे? जुन्नरपासून शिवनेरीचं दर्शन घेऊन सुरुवात होणार आहे.
27 तारखेला महाविकास आघाडीच्या वतीनं शिवनेरीपासून तर पुण्यापर्यंत शेतकऱ्यांसाठी महा आक्रोश या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा मोर्चा थेट शिवजयंतीच्या शिवजन्मभूमीतून शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापासून शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पुतळ्याला त्या ठिकाणी मानवंदना देऊन या यात्रेची, आक्रोश यात्रेची सुरुवात होणार आहे. आणि ही यात्रा थेट कलेक्टर ऑफिसला पुण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्याची सांगता होणार आहे. याची सुरुवात खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी होतीये. या जुन्नर तालुक्यातून होत असताना 27 तारखेला सकाळी या ठिकाणी महाविकास आघाडीचे आम्ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, हे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन सगळे कार्यकर्ते, सगळे शेतकरी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शिवनेरीपासून याची सुरुवात झाल्यानंतर ही बनकर फाटा, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव आणि नारायणगाव नंतर कळंबपर्यंत जुन्नरचे आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व या ठिकाणी करणार आहे. आणि या जो काय मोर्चा आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांची जी काय आजची परिस्थिती आहे, मग कांद्याचा प्रश्न असेल, आज बघितला असेल तर कांद्याच्या परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. दुधाचे बाजारभाव असतील, आज सोयाबीनला बाजारभाव नाहीत, भाजीपाल्याला बाजारभाव नाही आणि या सगळ्याचा जो काही शेतकऱ्यांचा संताप आहे किंवा या शेतकऱ्यांमध्ये आता ज्या पद्धतीचे म्हणजे सरकार ज्या पद्धतीचं शेतकऱ्यांसाठी जे काही धोरण घेते, खरं तर ते कुठंतरी शेतकऱ्यांना संपवण्याच्या दृष्टीने घेतलं जाते. याच्यासाठी हा आक्रोश मोर्चाची सुरुवात या ठिकाणी जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी होते आणि आम्ही सर्व मंडळी महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना घेऊन या मोर्चात सहभागी होणार आहोत.
मोर्चाचा मार्ग कसा असेल आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर तो किती दिवसानंतर धडकणार आहे?
याच्यानंतरचा जे काय पुढचं जो रूट आहे तो माऊली शेठ खंडागळे अध्यक्ष हे या ठिकाणी सांगते.
सर.
सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत आणि सर्वांना जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की अखंड हिंदुस्थानात शेतकरी, ज्याला आपण बळीराजा म्हणून संबोधतो, ज्याला जगाचा पोशिंदा म्हणून आपण संबोधतो, त्या शेतकऱ्यावरती मागच्या 8-10 वर्षामध्ये प्रचंड नैसर्गिक आणि कृत्रिम किंवा सरकारी अरिष्ट आलेले आणि शेतकऱ्याची आजची परिस्थिती बघता महाराष्ट्राचा विषय सांगायचा तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या कोणत्याही कृषी मालाला बाजार नाही. कांदा असेल, दूध असेल, इतर तरकारी असेल, या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. बाजारभाव नसल्यामुळं शेतमालाचे पैसे होत नाहीत आणि पैसे होत नसल्यामुळं शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. हे असं म्हणतात की राजाने मारलं आणि पावसानं झोडपलं तर दाद कुणाकडे मागायची. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं हाल अपेष्टा आहे, मागच्या या अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये कांद्याच्या प्रश्नावरती आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब कांद्याच्या संदर्भामध्ये चर्चा व्हावी, सुप्रियाताई सुळे शिवसेनेचे खासदार आणि अमोलजी कोल्हे या सगळ्यांनी कांद्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चर्चा व्हावी म्हणून वेळ मागितला. परंतु आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की देशातले संसदेतले 150हून अधिक खासदार निलंबित केले गेले, त्यामुळे त्यांना तिथं ते प्रश्न मांडता आले नाही. म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या विभागाचं जे नेतृत्व करतायत त्यांनी एक संकल्पना मांडली, महाविकास आघाडीने एक संकल्पना मांडली की जे शेतकऱ्यांचे प्रश्न जर आम्हाला संसदेत मांडता येत नसतील, विधानमंडळात त्याची दखल घेतली जात नसेल, तर शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जनतेच्या माध्यमातून रस्त्यावर घेऊन जाऊ आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करू, अशा प्रकारचा एक संकल्प पुढे आला आणि त्या माध्यमातून शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं जातंय. येत्या 27 तारखेपासून त्या शेतकरी आक्रोश मोर्चाचं नियोजन होतंय आणि त्याची सुरुवात किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीच्या पायथ्यापासून शिवजन्मभूमीतून होते. सकाळी 8 वाजता शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण करून या शेतकरी आक्रोश मोर्चाची सुरुवात होणार आहे. जुन्नरमधून हा शेतकरी आक्रोश मोर्चा बनकर फाटा ओतूर या ठिकाणी रॅली होईल, आळे फाटा या ठिकाणी छोटीशी सभा होईल, तिथून पुढे नारायणगाव या ठिकाणी छोटीशी कोपरा सभा होईल. नंतर हा मार्ग आंबेगाव तालुक्यामध्ये म्हणजे कळंब मंचर, राजगुरुनगर, त्याचप्रमाणे चाकण केंदूरला मुक्काम असणार आहे. पुढे शिक्रापूर, मांडवगण फराटा, निरवी, दौंड, इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर, बारामती, उरुळी कांचन, हडपसर आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 30 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळ आंबेडकर पुतळ्याजवळ जाहीर सभा महाविकास आघाडीच्या नेत्यांची होणार आहे. त्यामध्ये देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते कदाचित संजयजी राऊत असतील किंबहुना आदित्य साहेब ठाकरे असतील, काँग्रेस पक्षाचे काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय नाना पटोले साहेब जे प्रदेश अध्यक्ष आहेत, बाळासाहेबजी थोरात हे नेते शेतकऱ्यांना संबोधित करून शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी जागृती करण्याचं काम करणार आहेत. तर या आपल्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांना म्हणजे जुन्नर, आंबेगाव, किंबहुना या ज्या 3 लोकसभा मतदारसंघातून म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये या आक्रोश मोर्चाची सांगता होणार आहे. माझी सगळ्या शेतकरी बांधवांना किंबहुना नागरिकांना विनंती आहे, देशामध्ये ज्या पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीचं राज्य चाललेलं आहे त्याला जाब विचारण्यासाठी किंवा त्याच्यावरती आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला जाब विचारण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माझी तमाम सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपले प्रश्न आता आपल्यालाच हातात घ्यावे लागतील आणि या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्या शेतमालाला बाजार मिळवण्यासाठी किंबहुना आता आपण पाहिलं की दुधाला फक्त जे सरकारी डेऱ्यांमध्ये दूध घातलं जाते त्यालाच फक्त 5 रुपयाचं अनुदान दिलेलं आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 80% अधिक दूध हे खाजगी डेऱ्यांना जाते. म्हणजे खाजगी डेऱ्यात दूध घालणाऱ्यांना ते अनुदान मिळणार नाही. म्हणजे एका प्रकारे ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. अशा प्रकारच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा या सगळ्या प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं या शेतकरी आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे, शेतकऱ्यांना विनंती की या मोर्चामध्ये 27 तारखेला हा जुन्नरमध्ये सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी, सर्व नागरिकांनी सकाळी 8च्या अगोदर शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नरमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आपला आक्रोश, आपले प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आहे.
खासदारांचे जे निलंबन केलं जातंय याबाबत काय सांगाल?
आता तो राष्ट्रीय स्तरावरचा प्रश्न आहे, पण अटल बिहारी वाजपेयींचं खूप एक चांगलं स्लोगन आहे, माझ्याकडे ते आहे. मी तुम्हाला ते खरं तर हा विषय शेवटी लोकशाहीमध्ये संसद असेल किंवा विधानमंडळ असेल, हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची ही सभागृह आहेत. लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी तिथं जाऊन आपल्या परिसरातल्या नागरिकांचे प्रश्न मांडतात. अटल बिहारी वाजपेयींनी खूप चांगलं म्हटलं होतं, जहाँ विरोधी और विरोधियों को गद्दार मानने का भाव होता है, वहाँ लोकतंत्र समाप्त होता है और तानाशाही का उदय होता है. मला वाटते सन्माननीय भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी खूप वर्षापूर्वी हे म्हटलं होतं.
सत्तेवर नसताना असं बोलले असतील, सत्तेवर नसताना असं बोलले.
सत्तेवर असताना म्हणू द्या, सत्तेवर नसताना म्हणू द्या, पण अटल बिहारी वाजपेयी एक वेगळं असं व्यक्तिमत्व या देशातलं होतं. आपण सगळ्यांनी पाहिलंय, सत्तेत असू द्या सत्तेत नसू द्या, पण जे त्यांनी म्हटलंय ते आता सत्यात उतरतंय की काय, अशी परिस्थिती सध्या लोकशाहीच्या या मंदिरामध्ये, लोकशाहीमध्ये घडताना आपण सगळेजण पाहतोय.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही रस्त्यावर उतरताय, ही लोकसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी समजायची?
हे बघा, आम्ही या पूर्वकाळात देखील ज्या वेळेला कांद्याचं एक्सपोर्ट बंद केलं, कांदा काही फार महाग झालेला नव्हता, कांद्यावरती एक्सपोर्ट ड्युटी लावली, 40% अधिकची एक्सपोर्ट ड्युटी लावली, शेतकऱ्याला 2 पैसे मिळायला लागले होते कधीतरी, पण या सरकारने तो तुघलकी निर्णय घेतला आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे बाजारभाव कोसळले. आज देखील कांद्याचे भाव काही फार झालेले नव्हते, तरी देखील सरकारनं लोकसभेची निवडणूक तोंडापुढे ठेवूनच हा निर्णय घेतलाय. शहरी मतदारसंघ त्यांनी वाढवलेत, शहरी मतदार वाढवलेत आणि त्यांना त्या लोकांनी मतदान करावं. कांद्याचे भाव जर वाढले तर आपल्या सगळ्यांना माहिती की एक काळ असा होता किंवा एक परिस्थिती अशी आली होती, कांद्याच्या भावामुळे भाजपचं सरकार गडगडलेलं होतं आणि कदाचित ती भीती भाजपच्या मनामध्ये असेल आणि म्हणून त्यांनी कांद्याची निर्यात बंद केली. आज शेतकऱ्याची अवस्था काय, कांद्याचे भाव काय आहेत आपण सगळेजण बघतोय.
राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके तुमच्या सोबत दिसत नाही.
नाही, अतुल शेटला हा प्रश्न तुम्ही अतुल शेटलाच केला पाहिजे. हा महाविकास आघाडीचा शेतकरी आक्रोश मोर्चा आहे.
ते महाविकास आघाडीत नाहीये का?
नाही, ते त्यांना विचारलं पाहिजे, मला नाही माहिती.
राष्ट्रवादी तालुका प्रमुख या ठिकाणी थोरात साहेब आहेत.
बोलते.
साहेब, काय सांगा?
कशाबद्दल?
आता प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी अतुल बेनके आपल्या सोबत नाहीये, नक्की काय परिस्थिती आहे?
आताच माऊली शेटनी सांगितलं. तो प्रश्न खरं तर तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता, परंतु तो हा प्रश्न आम्हाला विचारला. तर आता पवार साहेब गट आणि अजितदादा गट असे दोन गट निर्माण झालेले आहेत. आता त्यांनी अजून डिक्लेअर केलेलं नाही की ते कोणत्या गटामध्ये आहेत, त्यांनी अजून असं काही डिक्लेअर केलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही काय ठामपणे ते सांगू शकत नाही.
थोडक्यात या मोर्चामध्ये शरद पवार गट सहभागी आहे, अजित पवार गट नाही असं म्हणता येईल?
हो, नक्कीच.
100% महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात पवार साहेब आणि काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस हे तीन पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडीच्या वतीनेच या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. बरोबर ना?
ज्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढताय तुम्ही आक्रोश मोर्चा, ते कधी मतदारसंघात दिसत नाही अशी तुमची नेहमी तक्रार असायची.
साहेब, आता त्याचा विषय असा आहे की प्रश्न त्यांना ठीक आहे सर.
प्रश्न माऊली.
नाही नाही, ऐका ना, एकाही मला माझी एक बाईट दाखवा आणि नसतील कदाचित, पण आज तो विषय नाही. आज ते शेतकऱ्यांच्यासाठी रस्त्यावर उतरतात तर त्याचं स्वागत झालं पाहिजे.
मागचं विसरून जायचं
असं नाही, तो विषय येतच नाही. आज ते शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर रस्त्यावर उतरत असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
याच्या अगोदर उतरले नाही, मग त्याबद्दल काय करणार तुम्ही?
100% नसतील उतरले, पण आता उतरतायत लोकसभेमध्ये.
त्यांनी
इलेक्शन आले म्हणून ते इथं आता उतरणार असं म्हणणं झालं.
साहेब, मगाशीच सांगितलं,
संसद भवनामध्ये देशाच्या पातळीवर बाकी खासदार गप्प बसलेले असताना सुप्रिया सुळे आणि डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी मोठ्या प्रमाणात त्या प्रश्नावर उचल खाल्ली आणि केवळ कांद्याचं आंदोलन, कांद्याचा भाव आणि कांद्यावर निर्यात बंदी जी घातलेली आहे त्या निर्यात बंदीच्या संदर्भात प्रश्न विचारल्यावर त्यांचं निलंबन झालेलं आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न
हे शेतकऱ्यांच्यावर दडपशाही, शेतकऱ्यांच्यावर हुकुमशाही पाशवी बहुमताच्या जोरावर सरकार राबवत आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने हे महाविकास आघाडीच्या निमित्ताने आम्ही राष्ट्रवादी, शरद पवार काँग्रेस, नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रीय काँग्रेस असे तिन्ही पक्ष एकत्र येऊन आघाडीच्या निमित्ताने शेतकरी जे अस्वस्थ आहेत गेले 7-8 वर्ष. सगळ्या दृष्टीने निसर्गाने ज्यावेळी अवहेलना शेतकऱ्यांची केली, निसर्गाने काही प्रश्न निर्माण झाले, आसमानी संकट आली, त्याचप्रमाणे दिल्लीचं सुलतानी सरकार देखील त्या संकटामध्ये सहभागी होऊन कांद्यावर पहिल्यांदा 40% कर लादला आणि त्याच्यानंतर निर्यात बंदी करून टाकली आणि शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत पैसे मिळू नये अशा प्रकारची संकल्पना या सरकारने घेतलेली आहे. शेतकरी गेल्या 2 महिने शेतकरी आंदोलन करत आहे, ठिकठिकाणी शेतकरी संघटना देखील त्याच्यामध्ये काम करत आहेत. महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी कांदा पट्टा पिकवणारा लासलगाव पासून असेल, आपण सगळ्या पत्रकार मित्रांनी त्या ठिकाणी पाहिलं असेल की एवढी मोठी अस्वस्थता असताना देखील सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही. राज्याचं सरकार देखील त्याच्यामध्ये सहभागी होताना दिसतंय. राज्याच्या सरकारमध्ये देखील पाचवी बहुमत असताना 5 रुपये एक अनुदान दुधाला परवा त्यांनी जाहीर केलं. या जिल्ह्यामध्ये 26 लाख लिटर दूध दिवसाला कलेक्शन होतं. 26 लाखामध्ये फक्त 2 लाख लिटर दूध संघाला जातं आणि त्या 2 लाख लिटरला 5 रुपयाप्रमाणे पैसे दिलेत. 10 रुपयाप्रमाणे शेतकऱ्याचं नुकसान होतंय आणि 2 लाख लिटरला 5 रुपयाप्रमाणे पैसा देऊन त्या शेतकऱ्यांची थट्टा मांडलेली आहे, त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम चालू आहे. सध्याचं वातावरण आपण पत्रकार मित्र सगळ्याच ठिकाणी पाहत असाल. गेली 7-8-10 वर्षामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही मालाला शेतकऱ्याला बाजारभाव मिळू दिला जात नाही. ज्यावेळी मालाचं शॉर्टेज असतं, बाजारभाव उंच जातात, त्यावेळी सरकार त्याच्यावर घाईघाई निर्णय घेऊन निर्यात बंदी करणे, अमुक करणे अशा सगळ्या गोष्टी करून शेतकऱ्याला गप्प बसवतंय. आणि कुठल्याही या देशामध्ये शेतकरी वजा जाता बाकीच्या सगळ्या मालांचे बाजार चढत गेलेले आहेत. आता सुद्धा आपण गाड्यांच्या व्हेकलच्या किमती जर पाहिल्या तर ते या नवीन वर्षामध्ये 5% वाढणार असं सरकार सांगते आणि शेतकऱ्याचे माल बाकी गेल्या 40 वर्षामध्ये ज्या किमती होत्या त्या किमती आजही हव्या आहेत आणि फक्त शेतकऱ्याची लूट करायची आणि लोकांना खाऊ घालायचं अशा प्रकारचं जे धोरण आहे, खाणाऱ्यांना देखील त्यांची काळजी सरकारने केली पाहिजे, परंतु शेतकरी जगवण्याच्या दृष्टीने कुठलेही पावलं सरकार उचलताना दिसत नाही. ही गोष्ट अत्यंत खेदजनक आहे. हा शेतकरी निराशाग्रस्त झालेला आहे. सध्या तरुण वर्ग या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नोकऱ्या न मिळाल्यामुळं ग्रॅज्युएट झालेली, इंजिनियर झालेली मुलं या तालुक्यात शेती करतात, त्यांच्यामध्ये नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्या तरुणांचं भवितव्य अबाधित राहण्यासाठी खऱ्या अर्थाने सगळ्या प्रकारचं राजकारण वजा जाता या लोकसभेच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून हे जे सरकार निर्णय निर्यात बंदीचा घेते आणि खाणाऱ्यांना स्वस्त शेतकऱ्यांचा माल पुरवण्याचं काम करते, या विरोधात शेतकऱ्यांची बाजू मांडण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीने पूर्ण तयारी केलेली आहे. आणि हा मोर्चा शिवनेरीच्या पायथ्यावरून जे शिवाजी महाराज सातत्याने सांगत होते की शेतकऱ्याच्या देठाला हात लागता कामा नये आणि शेतकरी हा जगवला पाहिजे, सोन्याच्या फाळ बसवायला लागला तरी चालला पाहिजे, अशा शिवछत्रपतींचे सगळेच पक्ष नाव घेतात, परंतु कृती करताना बाकी त्याच्या विरुद्ध करतात.
दाहीच्या.
म्हणून या छत्रपतींची जी जन्मभूमी आहे, त्यांचा जो पुतळा आहे जुन्नरमध्ये, त्या पुतळ्याच्या ठिकाणी या जिल्ह्यातील या तिन्ही पक्षाची सर्व प्रमुख नेते मंडळी येणार आहेत आणि अशा प्रकारच्या मोर्चाची तिथून सुरुवात करणार आहोत. ही सुरुवात करताना एक मोठ्या प्रमाणात 3 दिवस या जिल्ह्यामध्ये फिरून शेवटी जिल्हा कचेरीवर मोठ्या प्रमाणात मोर्चा आणून सगळ्या पक्षाची, आमचे नेते शरद पवार असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, आदित्य ठाकरे असतील, संजयजी राऊत असतील, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. शेतकरी अस्वस्थ असताना आपण घरात गप्प बसू नये. आपली लेकरं बाळं उपाशी मरत असताना आपण सामर्थ्याने सरकारशी संघर्ष करण्यासाठी पुढे आलं पाहिजे, अशी आमच्या पक्षांची भावना आहे. त्याला जनमताचा फार मोठा रेट आहे, शेतकऱ्यांचा फार मोठा रेट आहे आणि तो आपल्याला या निमित्ताने सरकारला दाखवावा लागेल. सरकार सभागृह बंद करत आहे. राज्याच्या विधानसभेमध्ये देखील कुठल्याही प्रश्नावर नुसती चर्चा जरी केली तरी सरकार त्याच्यात निगेटिव्ह भूमिका घेते. केंद्र सरकारने 150 खासदार निलंबित केलेत. ही या देशाच्या इतिहासातली पहिली गोष्ट आहे. फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागणार आहे, लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे आणि त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं पाशवी बहुमतावर शेतकरी जर एखादा या देशामधला शेतीचा धंदा करणारा समाज उद्ध्वस्त करू पाहत असेल तर त्याच्या विरुद्ध समाजाला जो संघर्ष करावा लागेल त्याच्याबरोबर आम्ही या पूर्व काळात सातत्याने राहिलेलो आहोत आणि आजही राहणार आणि उद्याही राहणार.
चौगुले साहेब, तुम्ही मांडलेले मुद्दे अतिशय कणखरपणे मांडले. दिल्लीत नेमकं काय घडलं तुम्ही पाहिलं नव्हते, आम्ही पाहिलं नव्हतो. अजित पवार असं म्हणतायत की उपराष्ट्रपतींचा त्यांनी अवमान केला म्हणून त्यांना निलंबित केलेलं आहे. बाकोशी तालुक्यातले प्रश्न काय आपल्याला माहित नाही. इथं तुम्ही शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा काढताय. इथं ऊसाचा प्रश्न पण गंभीर आहे. बाजूचे कारखाने ऊसाची पहिली उचल जास्त देतात, विघ्नहर कारखाना मात्र पहिली उचल कमी देतो.
नाही, हा ऊसाच्या दृष्टीनं आपण जी चर्चा करत आहात हा प्राथमिक ऍडव्हान्स आहे. विघ्नहर जो देतोय तो प्राथमिक ऍडव्हान्स देतो. ही सहकारी संस्था आहे. सहकारी संस्था या धंद्याचं नियोजन करत असताना फायनल पेमेंट नंतर काढतं आणि फायनल पेमेंट काढताना ते कमी येतं का जास्त येतं याच्यावर चर्चा करणं त्यावेळी संयुक्तिक होईल. आज कारखाना सुरू झालेला असताना हा कारखाना या देशामध्ये सातत्याने निवृत्ती शेठ शेरकरांनी स्थापन केल्यापासून या कारखान्याला अनेक अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत. या परिसराचा, या शेतकऱ्यांचा या कारखान्यावर विश्वास आहे आणि एक पारदर्शक कारभार सत्यशील दादा करत असल्यामुळं त्या कारभाराबद्दल आज काही समाजामध्ये कुठे अस्वस्थता दिसत नाही. उद्याच्या दृष्टीने ज्यावेळी फायनल पेमेंट निघेल त्यावेळी आपण पत्रकार म्हणून त्याच्यामध्ये आम्हाला काही प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं त्यावेळी देण्यात येतील. पण आज हा प्रश्न निर्माण झालेला नसताना देखील आपण असा प्रश्न निर्माण
हे प्रश्न चुकीचे असं म्हणायचे, प्रश्न चुकीचा आहे असं म्हणायचं, शेतकऱ्यांच्या रिलेटेड नाही,
नाही, मला वाटतं आजचा प्रश्न नाही तो, आजच्या दृष्टीने गरजेचा प्रश्न नाही.
शेतकऱ्यांच्या दृष्टीने तो आजचा नाही.
ॲन्युअल बाजार ज्यावेळी निघेल.
माऊली, तुम्ही या विषयावर काही सांगा.
शेतकऱ्यांना फायनल पेमेंटच्या वेळेलाच आपण सांगू शकतो. हा कारखाना महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्या टॉपमध्ये जे काही कारखाने आहेत राज्यामधले त्याच्यामधला आपला विघ्नहर सहकारी साखर कारखाना आहे. आणि मला वाटतं की या वर्षीचा बाजारभाव कारखान्याने समाधानकारक दिलेला आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, सगळ्यांना भीती होती किंबहुना एक शंका होती की आपल्याला काय भाव मिळेल, काय भाव मिळेल, पण आदरणीय चेअरमन सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना समाधान मिळेल अशा प्रकारचा बाजारभाव दिला. आणि मला खात्री आहे यावर्षी ऊसाचं गाळप ऊस कमी असल्या कारणानं कदाचित कमी असेल तरी परंतु विघ्नहर सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांना समाधान मिळेल इतकं फायनल पेमेंट देईल याच्या बाबतीत आम्हाला खात्री.
सर,
दादा, खासदार साहेब मागील 4-4.5 वर्षात शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन याच्या तालुक्यात म्हणावं मतदारसंघात फिरले नाहीत. मात्र आता इलेक्शन जवळ आली म्हणून ते तुमच्याबरोबर आहे. तुमच्याच मित्रवर्गातून तुमच्या याच्यातून मेसेज व्हायरल होतात की आता आमच्या दादाची आठवण आली का, याबाबत काय सांगा?
नाही नाही, विषय असा नाहीये. खरं तर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचा प्रयत्न सरकारी दरबारी त्यांनी मी 5 वर्षामध्ये कायम करत आलेले आहे. वेळोवेळी आम्ही ते पाहिलेलं आहे का शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. संसदेत बघितलं तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जे काही अडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर ते पुढे रस्त्यावर येत असतील तर आम्ही त्यांच्या मागं नक्कीच असणार आहोत.
रस्त्यावर यायची आता आठवण झाली त्यांना, हे आता 5 वर्ष झाले आणि आता ते रस्त्यावर उतरतात इलेक्शन
साहेब, त्याचं मी तुम्हाला त्याचं एका मिनिटात सांगतो मी.
नाही साहेब, आळा फाट्याला पहिल्यांदा जो मोर्चा झाला त्याचं नेतृत्व देखील अमोल कोल्हे यांनी केलं होतं.
हा, आता त्याला 4 महिने.
नाही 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 ऐका, खासदार संसद रत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना पहिल्याच टर्ममध्ये 2 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. दुसरी गोष्ट अशी की अनेक प्रश्न त्यांनी साधारणपणे 47,000 कोटी रुपयांची कामं त्यांनी या मतदारसंघामध्ये मंजूर केलेली आहेत. खाली फिरायला आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत, परंतु शेतकऱ्याचा आवाज हा संसदेमध्ये मांडायचा असतो, म्हणून त्यांनी संसदेमध्ये आवाज मांडलेला आहे शेतकऱ्यांचा. बैलगाडाचे शर्यती असताना आपण पाहिलं की त्यांनी त्याच्यासाठी किती प्रयत्न केलेले आहेत. इंद्रायणी मेडिसिटीचा त्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, साधारणपणे 300 एकरवरती हा प्रोजेक्ट आहे, हा प्राथमिक मंजुरी त्याला मिळालेली आहे. अशी अनेक कामं खासदार संसदरत्न खासदार अमोल कोल्हे साहेबांनी केलेली आहेत. पूर्वी शेतकऱ्यांचं काय असायचं, पूर्वी एक म्हण होती, आपल्या शेतकऱ्याचा एक हात नांगरावर पाहिजे आणि एक हात दिल्लीत पाहिजे. आम्ही शेतकरी हे आम्ही नांगरतो, आमचा एक हात म्हणजे आम्ही नांगरणी करतो, आमची शेतीची मशागत करतो, शेती पिकवतो, आणि आमचा दुसरा हात म्हणजे डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब ते संसदेमध्ये आमचे प्रश्न मांडतात, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
माऊलींना अभिमान याचा आम्हाला गर्व आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न, सत्यशील शेरकर यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याचा कारभार पारदर्शकपणे सुरू आहे हे तुम्हाला मान्य आहे?
बोला, तुम्हाला शंका आहे?
सर, माझा प्रश्न तुम्हाला आहे, मला 100% शंका आहे, कारण तुम्ही मागच्या वेळेला स्वतंत्रपणे प्रयत्न केलेला होता.
आपल्याला शंका आहे का?
शेरकरांच्या नेतृत्वावर विघ्नहरचा कारखाना चांगला सुरू आहे का? सरळ प्रश्न आहे सर.
तुम्हाला शंका आहे का?
मला मला
आम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांना खात्री आहे की सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली कारखाना चालू.
धन्यवाद.
तुम्हाला शंका आहे का?
नाही, माझं उत्तर मला मिळालं.
Thank you.
बातमीत बातमी.
ओके.